नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना Christmas च्या आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. येणारं नववर्ष तुम्हा सर्वांना सुखसमृद्धीचे आणि भरभराटीचे जावो, हीच माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Christmas, आज आहे 25 डिसेंबर, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण Christmas डिनर आपण कसा करणार आहोत, घरातील लाइटिंग आपण Christmas साठी कशा प्रकारे केलेली आहे आणि Christmas ची शॉपिंग आपण काय काय आणलेले आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, अशा प्रकारे आपण Christmas ची शॉपिंग केलेली आहे. तर ह्या Christmas च्या शॉपिंगमध्ये पहिल्यांदा हे पहा, स्टार्टरमध्ये आपण हे जे पाहिलं होतं इंडियन मिनी सिलेक्शन, तर हे आपण स्टार्टरमध्ये करणार आहोत. आणि हे स्प्रिंग रोल हे आपले स्टार्टरमध्ये असणार आहेत. आणि आपला मेन कोर्स जो आपला चिकन आहे तो आपण पाहिलेला होता, तर तो यायला तो 24 डिसेंबरचा हे चिकन आपण पाहिलेली होती. तर आत्ताही मला 26ची मिळालेली आहे. तर हे रोस्ट चिकन आपण करणार आहोत. त्याचबरोबर हे योगशक पुडिंग आहे, हे आपण करणार आहोत रोस्टमध्ये. आणि हे आहे, हे सॉफ्ट ड्रिंक्स मी आपण आणलेले आहेत. आणि डिझर्टमध्ये हे आपल्याला Christmas पुडिंग्स आहेत आणि ह्या Christmas पाय आहेत ते आपण करणार आहोत. स्वीट आहेत, हे स्वीटमध्ये आपण खाणार आहोत. तसंच फ्रूटमध्ये मी स्ट्रॉबेरीज घेऊन आलेली आहे. तर स्ट्रॉबेरीज आणि ही क्रीम आहे ते आपण डिझर्टमध्ये खाणार आहोत. आणि हे क्रिप्ससुद्धा आहेत. आणि व्हेजिटेबल्स जे आपण रोस्ट करणार आहोत त्याच्यामध्ये ब्रोकली आहे, कॉलीफ्लॉवर आहे आणि रोस्ट पटॅटो करण्यासाठी पटॅटोची बॅग आपण घेतली होती. आणि त्याच्यानंतर कॅरेट्स आहेत आणि हे पार्सनिप्स आहेत. सलाडमध्ये आपल्याकडे हे लेटस आहे, काकडी आहे आणि टमॅटो. आणि अजून पण काय फ्रीजमध्ये वस्तू असतील त्याचं मिळून आपण सलाड करणार आहोत. आणि स्टार्टरसाठी आपण ग्रीन चटणी करणार आहोत. हे सगळं मी तुमच्याबरोबर करत असताना शेअर करणार आहे. पटॅटो रोस्ट करण्यासाठी आपण धुवून आणि कापून घेऊया त्यांना. तर मंडळी, अशा प्रकारे मी हे बटाटे स्वच्छ धुवून त्याचे असे काप केलेले आहेत. एका बटाट्याचे 4 तुकडे केलेले आहेत. तर आता आपण ते रोस्ट करूया चिकन बरोबर.
तर मंडळी, अशा प्रकारे आपले हे दोन ट्रे तयार झालेले आहेत. तर अशा हे आपल्या दोन चिकन ओव्हनमध्ये जाण्यासाठी तयार आहेत. तर हे जे तुम्हाला जे दिसतं हे बटरचे तुकडे मी ठेवलेले आहेत पहा. आणि हे पोटॅटो आपण कापलेले हे असे काप असे बाजूला ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती हे असे बटरचे थोडे तुकडे ठेवलेले आहेत मी. तर अशा प्रकारे आपण आता ह्या चिकन आपण ओव्हनमध्ये ठेवूया. तर मंडळी, अशा प्रकारे मी ओव्हन आपला पहिलाच प्रीहीट करून ठेवलेला आहे. तर आता आपण चिकन आतमध्ये ठेवूया. हे पहा, तर आता आपण हे एक एक ट्रे उचलून ओव्हनमध्ये ठेवूया. त्याचप्रमाणे दुसरीही चिकन आपली आतमध्ये जाऊ देत. तर हे गॅस मार्क 220 वरती मी हे ठेवलेले आहे चिकन. तर आपण एक अर्धा तासाने परत उघडून बघणार आहोत. हे कॅरेट्स, ग्रीन पीज आणि कॉलीफ्लॉवर आणि ब्रोकली ह्या वस्तू मी बॉईल करणार आहेत. तर आता हे मी स्वच्छ धुवून घेते, कापून घेते. तर मंडळी, अशा प्रकारे मी हे व्हेजिटेबल्स कापून आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे मंडळी, आपण चिकन ठेवून बघा अर्धा तास झालेला आहे. तर आता आपण चेक करूया. हे पहा मंडळी, मी आता हे चिकन बाहेर काढले आणि हिला मी चेक करते, पण अजून काही हे झालेले नाहीये. पण बाजूनी तुम्हाला हे जे पोटॅटो दिसत आहेत हे बघा कसे ब्राऊन आणि क्रिस्पी झाल्यासारखे दिसत आहेत. ते हे जे झालेले आहेत, हे कुक झालेले ते मी काढणार आहे आणि हे चिकन परत मी आतमध्ये ठेवणार आहे. तर मी चेक करते हे पोटॅटो झालेत का. तर येस, तर आपण इकडे एका बाउलमध्ये काढून ठेवूया त्याला. पोटॅटो छान झालेले आहेत, ब्राऊन आणि मस्तपैकी असे क्रिस्पी झाल्यासारखे दिसत आहेत. तर आपण एक एक काढून ठेवूया बाजूला बाउलमध्ये. हे पहा मंडळी, चिकन ही आपली परफेक्ट शिजलेली आहे आणि हे पहा अगदी छान पद्धतीने चिकन शिजलेले आहे आणि वरतून असं ब्राऊन आणि क्रिस्पी पण झालेलं आहे. तर मंडळी, अशा तऱ्हेनं आपलं पार्टी फूड पण तयार आहे. हे पासनिप्स आहेत, हे मी रोस्ट करून घेतलेले आहे. तर मंडळी, ही आपली Christmas चं डेकोरेशन असं आपण घरी केलेलं आहे पहा. आणि ही अशी लाइटिंग केलेली आहे आम्ही. इथे असे दोन स्टार्स लावलेले आहेत दरवाजावरती. आणि ह्या भिंतीला असं हे टिन्सिल्स लावलेलं आहे. हे असं आपण डेकोरेशन केलेलं आहे, टिन्सिल्स असे लावलेले आहेत. आणि हे पहा आपलं Christmas रीत. आणि हे आपलं Christmas चं झाड, Christmas ट्री. आणि अशा पद्धतीने आपण डेकोरेशन केलेलं आहे हॉलमध्ये. आणि मंडळी, तुम्ही हे जर पाहाल तर हे पहा, आपण स्टार्टरमध्ये आपण जे मिन्स पाय आणलेल्या होत्या, क्रिप्स, आणि हे जे इंडियन सेक्शनमधून आपण घेतलेलं होतं स्प्रिंग रोल्स, भजी, पकोडाज आणि समोसा आणि हे आपले फ्रूट आणि हे आपले मिन्स पाय आणि हा आपला मेन टेबल पहा. तर हे आपण आणलेले सॉफ्ट ड्रिंक्स आणि कॅन्डल तर पाहिजेच, Christmas डिनर आहे तर कॅन्डल तर पाहिजेच आपल्याला. आणि हे आपलं Yorkshire pudding, roast potatoes आणि हे आपले बॉईल आपण व्हेजिटेबल करून घेतले आहे ते पासनिप्स, हे आपलं सालड आणि हे आपली चिकन. आणि ह्या चिकनसाठी हे आपण ग्रेव्ही केलेली आहे. आणि आपण हे स्टार्टर केलं होतं, त्याच्यासाठी ही आपण चटणीही केलेली होती, ग्रीन चटणी. आणि हे काही ग्रीटिंग कार्ड्स आलेले आहेत आम्हाला Christmas चे. तर म्हणजे अशा प्रकारे आपला Christmas डिनर तयार आहे.
आणि अशा पद्धतीने आपण डिश अप केलेला आहे. आणि ज्यावेळेला हे आपण प्लेट्स गरम करणार त्यावेळेला आपण ग्रेव्ही यूज करणार आहोत. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला हा Christmas चा व्हिडिओ आवडला का, तो मला जरूर कळवा. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. आणि हो, येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा.